मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. भाषातज्ज्ञ डॉक्टर रमेश वरखेडे. पुणे विद्यापीठात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात संपन्न. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठीतील ज्येष्ठ लेखक कवी विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीचं तसंच मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून ग्रंथदिंडी, व्याख्यान आणि राष्ट्रीय काव्यवाचन या विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम ग्रंथदिंडीने करून ग्रंथदिंडी प्रस्थान प्रसंगी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्र कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे, व्यवस्थापन परिषद सदस्य रवींद्र शिंगणापूरकर, प्रसेनजित फडणवीस, बागेश्री मंठाळकर, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे, मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर नागनाथ बळते, उमेश सिरसाठ, मराठी विभागातील एम ए प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थी, पी एच डी संशोधक विद्यार्थी तसेच इतर कर्मचारी वर्ग ग्रंथदिंडीच्या प्रस्थान प्रसंगी उपस्थित होते. सर्व उपस्थितांना कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी मराठी भाषा गौरव दिनाच्या तसेच कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी त्यांनी मराठी भाषेच्या विकासासाठी विविध उपक्रम राबवून मराठी भाषा समृद्ध करण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे ग्रंथदिंडी मिरवणुकीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. ग्रंथदिंडीची मिरवणूक ही मराठी भाषा विभाग विभागापासून जयकर ग्रंथालय विद्यापीठाची मुख्य इमारत आणि मराठी भाषा भवनापर्यंत विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकासोबत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि अभंग गायनानं आनंददायी अशा वातावरण निर्मितीमध्ये पार पडली. मराठी भाषा भवन या ठिकाणी मराठी प्रेमीसाठी र बा मंचरकर व्याख्यानमालेअंतर्गत विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. व्याख्यानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठीतील सुप्रसिद्ध समीक्षक आणि भाषातज्ज्ञ रमेश वरखेडे यांना निमंत्रित करण्यात आले होते. व्याख्यानापूर्वी कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीत व महाराष्ट्र राज्य गीतानं करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच मराठी विभाग प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे यांनी सावित्रीबाई फुले आणि कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मान्यवर पाहुण्यांचे स्वागत मराठी विभाग प्रमुख डॉक्टर रोंगटे यांनी केले. डॉक्टर रमेश वरखेडे यांनी अभिजात मराठी भाषा भविष्यकालीन धोरणांची दिशा या विषयावर आपले विचार व्यक्त केले. त्यावेळी बोलताना ते म्हणाले, पुणे विद्यापीठाची स्थापना मुळात मराठी भाषेच्या अभिवृद्धीसाठी तसेच मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी या महत्त्वाच्या उद्देशाने केली. तसेच भाषेच्या प्रागतिक विकासाच्या दृष्टीने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा महत्त्वाचा वाटा असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शेवटी बोलताना ते म्हणाले की मराठी भाषेत रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी मराठी भाषेविषयी लँग्वेज इंजिनिअरिंग डिपार्टमेंट सुरू करणे गरजेचं आहे.
तसंच त्यांनी राजाराम शास्त्री भागवत यांची मराठी विद्यापीठाची स्थापना होण्याची संकल्पना साकार व्हावी यासाठी विद्यापीठाने पुढाकार घ्यावा अशी भावना व्यक्त केली. व्याख्यान झाल्यानंतर मान्यवर पाहुण्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठी विभाग प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे यांनी मराठी भाषेबद्दल विचार व्यक्त करून अध्यक्षीय समारोप केला. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून याच दिवशी काव्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाचे अध्यक्षपद कवी विश्वास वसेकर यांनी भूषवले. यावेळी महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कवींनी उपस्थिती लावल्याचे दिसून आले. देवा झिंजाड पारनेर, स्वाती पाटील कर्जत, बंडा जोशी पुणे, हर्षदा सुंठणकर पुणे, विनायक पवार पनवेल, सोपान खुडे पुणे इत्यादी कवी मांदियाळी काव्यवाचन करण्यासाठी उपस्थित होती. कवी संमेलनामध्ये प्रत्येक कवीने वेगवेगळ्या विषयांवर कविता सादर केल्या. स्त्रियांवर होणारे अनैतिक अत्याचार, स्त्रीचे होणारे सामाजिक घुसमट, स्त्री पुरुष यांच्या प्रेमसंबंधातील दुभंगलेपणा, शेतकऱ्यांची व्यथा, ऊसतोड कामगारांचा संघर्ष, मोबाईलच्या अतिवापरामुळे माणसातील माणूसपण कसे हरवत चालले आहे या विषयाची चिंता अशा अनेक विषयांवर कविता सादर करण्यात आल्या. या कवितांनी उपस्थित श्रोत्यांच्या मनाचा वेध घेऊन श्रोत्यांच्या मनावर कवितेचा प्रभाव कसा पडत होता हे श्रोत्यांच्या हावभावामधून दिसत येत होतं. त्यामुळे कवींनी श्रोत्यांच्या भावनांना दाद दिली. काव्य संमेलनासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर नागनाथ बळते, डॉक्टर उमेश शिरसट तसेच विभागातील इतर कर्मचारी, विद्यार्थी, संशोधन विद्यार्थी, विविध विभागातील प्राध्यापक, कर्मचारी आदी मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम एचे विद्यार्थी रामेश्वर मोरे, पूर्वा शिरसाट, मानसी शेटमांद्रेकर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार मयूर साबळे, किरण सुतार यांनी उपस्थित असणाऱ्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले.